हॅलो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आता घरी आली आहे. आमच्या घरासाठी जो कलर आहे तो निवडण्यासाठी आलो आहे. भिंतीवर कलर आम्हाला मारून दिलेत. हे संकल्प आणि मी सिलेक्ट केलेत आणि त्यापैकी आता कुठला छान वाटेल ते बघण्यासाठी आलो. त्यानंतर आमच्या मिररचं काम करण्यासाठी लोक येणार आहेत. आपल्या मुलींना ना नटायला थटायला खूप आवडतं, त्यामुळे मला सुद्धा आरशामध्ये बघून साडी नेसायची आहे. माझे हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी संकल्पने होकार दिला आणि फायनली हा आरसा आता जातोय. हा तो जुना आरसा होता जो संकल्पने त्याच्या उंचीनुसार आणि त्याच्या सोयीप्रमाणे लावून घेतला होता. पण मी घरी आल्यावर काय झालं, माझी उंची कमी असल्यामुळे मला फक्त त्याचा चेहराच दिसायचा, त्यामुळे मला साडी नेसताना किंवा पूर्ण तयार होताना नीट पाहताच यायचं नाही. याच कारणामुळे आता आम्ही हा आरसा बदलून घेतोय, जेणेकरून मी पण पूर्ण आरशात बघून तयार होऊ शकेन. ये ये कर, ये ये करा, ये ये करा.
ती बघ, ती बघ, ती बघ. आई बोलवते, आई बोलवते. ये ये कर, असं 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 करा. त्याच्यावरच चाललंय. धुंद्या ओरड ओरड. आ! कसं ओरडायचं? बास निघेल ते. बास. पडला पडला पडला, खाली पडला, खाली पडला.
<laughs>
आता वरती, आता वरती, आता वरती. एक दोन साडे माडे आले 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 आले. डुबक.
अय्या.
<laughs> कशी आली? उडी मारा, उडी मारा. एक दोन. अरे इकडेच येते.
आज घराच्या रिनोव्हेशनचा दुसरा दिवस. सकाळपासून मेन डोअरला जाळीचा दरवाजा बसवला. त्याच संध्याकाळी ज्या ठिकाणी काल आरसा काढला होता तिथे नवीन आरसा बसवायला लोक आले होते. तो आरसा इतका सुंदर दिसतोय की मला, मी तो तुम्हाला खास होम टूरच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. आईबाबांच्या खोलीचं काम पूर्ण झालं, त्यामुळे आम्ही तिघींनी मिळून साफसफाई केली आणि कपाटातल्या सगळ्या वस्तू परत नीट लावून घेतल्या. घरात रिनोव्हेशन सुरू असताना सगळं इकडे तिकडे झालेलं असतं, पण सगळं परत जागेवर आलं की एक समाधान वाटतं. आज किचनच्या ट्रॉलीचं काम करायला लोक यायचे होते, म्हणून मी आणि आईंनी मिळून ओट्याखालचं सगळं सामान बाहेर काढून ठेवलं. घरातले सगळे कोपरे आता हळूहळू नव्यानं तयार होत आहेत. आमच्या रूमला पण आता पुट्टी मारून झाली आहे, पण अजून रंग लावायला थोडा वेळ लागणार आहे, कारण लिकेजचं काम बाकी आहे. सगळं एकदम एकाच वेळी करणं शक्य नसतं, पण हळूहळू सगळं पूर्ण होत आहे. आई आणि ताईने मिळून कपाट लावायला घेतलं. थोडं थोडं करत आमचं घर आता पूर्वीपेक्षा अजून सुंदर आणि आपलं वाटायला लागलंय.
हा, चलो.
हॅलो, मी आत्ता खूप दिवसांनी ब्लॉग करते. घराचं बऱ्यापैकी आता काम होत चाल आलं आहे. दोनच दिवस राहिलेत. तीन आठवडे कंप्लीट झालं काम चालू आहे. खूप सारे खूपच एक म्हणजे बोलतात ना, बोट घातलं की हात घालावा लागतो, ते अशी तरा झाली आहे. तरी असो, काय काय अपडेट आहेत ते मी सांगते. ही सगळी भांडी मी घासून ठेवलेत काल, जेणेकरून ट्रॉल्यांमध्ये लावायचं आहे. सगळं असं छान छान झालं आहे खूप. ॲक्च्युली आम्ही ना कंटाळलो होतो आता की कधी होतं आहे म्हणून. असं काय आता करणार, पाहिजे छान तर बघावं लागेल. ठीक आहे, चला. इथे ट्रॉल्या बसवल्यात. मी तुम्हाला जसं बोललेली तसं इथे ट्रॉल्या बसवणार आहे. ते हा एक, दोन आणि तीन अशा ट्रॉल्या बसवल्यात. खाली एक आहे आणि ह्या दोन मोठ्या आहेत जरा. आणि इथे कपाट आहे इथे सिलेंडरसाठी. तरी अजून किचनचं सगळं बऱ्यापैकी काम होत आलं आहे. आम्हाला फक्त आता भांडी ती जी घासून ठेवली ती इथे लावायची आहे. आणि हे सगळं आता पुसापुशी करायचं आहे. हे वॉलपेपर लावणार आहे मी, पण अजून जरा वेळ आहे. आम्ही म्हटलं आता घरात राहायला येऊ, जरा शांतपणे जेव्हा शांत असू तेव्हा लावू. त्याचं काही एवढी गडबड नाही आहे, जास्त त्यावर काम नाही आहे म्हणून. ॲटलिस्ट घरात येऊन जेवण खावण तरी होईल एवढा आता इतपत आम्ही तयारी केली आहे की ठीक आहे, आता घरात तरी ॲटलिस्ट येऊ आता राहायला. आणि आईची रूम तर आता बऱ्यापैकी रेडी झाली आहे, ती आता फक्त पसारा आवरला की झालं. पार्सल ना, ओके आले ना. मी आता बडबड करत आहे आणि नेमकी पार्सल आले. पार्सलसाठीच ॲक्च्युली मी आता इकडे घरी आले. मी रावमींकडेच होती, तर हे दोन पार्सल आले. तुम्हाला एक गंमत दाखवते. मी ना खूप सारे पार्सल मागवलेले, कारण घरासाठी मला खूप साऱ्या गोष्टी घ्यायच्या होत्या. पण ह्या निमित्ताने का होईना मला खूप साऱ्या गोष्टी नवीन नवीन घेता आल्या. आणि सगळ्या मी मिशोवरनंच मागवल्या. तर एक एक करून मी आता दाखवू का नको, वरवरच दाखवते. मी आता काय आणलं ते फक्त दाखवते तुम्हाला नंतर. इथे हे जे दिसतंय ना तुम्हाला, हे जे दिसत आहेत ना, हे सगळे पार्सल आहेत माझे ऑनलाईन मागवलेले. तर आता मी हे खोलते पहिले आणि तुम्हाला दाखवते नक्की काय हे, तरी ॲटलिस्ट दाखवते, कारण हे हाताशी आहे. हे इथे भांडी असल्यामुळे मला तिकडे जाता येणार नाही आहे. आवाज येतोय की नाही माहीत नाही, पण आता शूट करते मी, नाहीतर मी व्हॉइस ओव्हर करते. ह्या मी फ्रेम मागवल्यात. आमचे फोटोसाठी फ्रेम पाहिजे होते, त्या मागवल्यात मी. हे असं आहे का?
मी खूप असे वेगवेगळे हे मागवले आहेत, फ्रेम मागवल्या आहेत. ह्या वेगळ्या आहेत, ह्या ही थोडी मोठी साईज आहे, ही त्याच्यापेक्षा एकच आहे ही फ्रेम, पण थोडीशी छोटी साईज आहे. आणि ही त्याहून अजून छोटी आहे. ह्या चार आहेत, सात. ह्या छोटी, सगळ्यात छोटी साईज आहे ही. तर मला जे करायचं ते तुम्हाला फायनलच बघायला मिळेल. तर अशा मी किती सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा फ्रेम मागवल्यात, कारण मला हॉलमध्ये पण डेकोरेट करायचं आणि आमच्या बेडरूममध्ये पण, आणि आईंना इथे पण लावायचं आहे मला. तर आमचे सगळ्यांचे फोटो वगैरे असं डेकोरेट करणार आहे, त्यामुळे त्याच्यासाठी मागवलं. तर ते मला व्यवस्थित परत पॅक करून ठेवायच्यात, कारण अजून दोन दिवस लागणार आहे मला इथे यायला. तर झटापटीत काहीतरी व्हायला नको, आणि त्यात काचा आहेत म्हणून. तर चला मी हे पॅक करते आणि जाते आता तिकडे, जेवून घेते. आता जेवायचा टाईम झाला आहे आणि मग इथे परत यायचं आहे, कारण परत आमची ही भांडी वगैरे लावायची आहेत आम्हाला. चला पळते मी आता, कारण ट्रॉलीवाला येतो आहे, ट्रॉलीचे ते आज आहे ते पूर्ण करून घेणार आहेत ते. आणि मग आजपासून भांडी वगैरे किचन अख्खं पूर्ण आम्ही साफ करून घेणार आहोत, कारण आम्हाला दोन दिवसात लगेच किचन यूज करायचं आहे म्हणून. चलो मी पळते आता तिकडे, भेटू नंतर. हॅलो, डायरेक्ट नवीन घरात. ॲक्च्युली मी आता व्हिडिओ एडिट करत होती आणि खूप छोटी झाली. मी नंतर ॲक्च्युली व्हिडिओ शूट नाही केलं, कारण एवढी गडबड सुरू झाली. घरात डायरेक्ट आलो आम्ही आणि सगळं साफसफाई मी तुम्हाला रील थ्रू सगळं शेअर करते, ते तुम्ही बघत असाल. तर मी माझं असं ठरलं की मी रील थ्रू शेअर करते, लाँग व्हिडिओ करत बसण्यापेक्षा. तर फायनली आमचं घर लागलं आहे. आता झाले तीन का चार दिवस झालेत आम्हाला घरात येऊन, आणि जवळ जवळजवळ आता दिवाळी येते, त्यामुळे ती गडबड आमची सुरू झाली आहे. तर एकामागोमाग एक काही काही ना काहीतरी आमचं चालू आहे, त्यामुळे म्हटलं ठीक आहे हा व्हिडिओ आत्ता फायनल एडिट करते आणि नंतर मग तुम पुढचा असणार आहे तो एक्साइटमेंट तुमची अशी धरून ठेवा. मी पूर्ण अख्खं रिनोव्हेशनचा ब्लॉग तुमच्यासोबत नेक्स्ट ब्लॉग शेअर करते लगेच पुढच्या शुक्रवारी. पण मला खूप मज्जा आली ह्या सगळ्या गोष्टींमध्ये. हे बघा, हे पण मी करून घेतलं आहे. माझं यूट्यूबचं एम आहे ते, त्यासाठी संकल्पनी मला काल अपेक्षावहीन आलेला, तर ते आम्ही करून घेतलं आणि मी लगेच ते लावून टाकलं. संकल्पाची वाट पण नाही बघितली. तो ॲक्च्युली आज गेला आहे, परवापासून आहे दिवाळी, तर तो गेला आहे खोपोलीला, जी फॅक्टरी आहे फटाक्यांची, ते आणायला. आम्ही थोडेसेच आणणार पण वाजवणार आहोत, कारण युगाला त्याची भीती नको वाटायला, आणि आम्ही दरवर्षी पण प्रमाणे वाजवतो. तर तर संकल्पनी थोडेफार आणलेत फटाके, पण तो आणायला गेला आहे, आमच्या ऑफिसच्या स्टाफसोबत गेला आहे. तर ती सगळी आठ वाजेपर्यंत मला वाटतं येईल तो. हा व्हिडिओ म्हटलं लवकर संपवायचा आहे आणि नवीन फ्रेश व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहेत. मी आपले दिवाळीचे आहेत ते तुम्हाला शॉर्ट थ्रूच शेअर करणार आहे, कारण मला लॉंग फॉर्मॅटमध्ये एकच व्लॉग करणार आहे, तो मी नेक्स्टच्या नेक्स्ट टाकून देईल. जेव्हा हा रिनोव्हेशनवाला जाईल त्यानंतर दुसरा टाकेल. मला हेच तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, कारण मी पूर्ण हे जेव्हा घर लागलं तेव्हा त्यानंतर मी काही व्हिडिओ अशा बनवल्या नाहीत, पण मी शॉर्ट थ्रू सगळं शेअर केलं आहे. तुम्ही नसेल बघितलं तर माझ्या चॅनलला जा. आणि मी सध्या रील्सवरच भर देते, कारण जे मला भरपूर असे मुवमेंट आहेत ते दाखवता येत नाहीत तुम्हाला लॉंग फॉर्मॅटमध्ये. तर वीकमध्ये एकच व्हिडिओ जाणार आहे, त्यामुळे मला सगळंच त्यात टाकता नाही येते, तर तुमच्यासोबत शॉर्टनी शेअर करते. तर असं हे प्लॅन आहे माझं. तुम्हाला काय वाटतंय, कसं वाटतंय मला कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओसुद्धा तुम्ही एन्जॉय केला असेल तर thank you thank you so much. एवढं लास्टपर्यंत व्हिडिओ बघितली त्यामुळे खूप thank you. आणि माझ्या आता चॅनलला सबस्क्राईब वगैरे करत जा. खूप जणं बघतायत पण सबस्क्राईब करत नाही आहेत. आणि ह्यापुढे आता खूप छान छान व्हिडिओ येणार आहे आणि नवीन नवीन कोण असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि काय बोलू अजून, आता दिवाळी येते, खूप छान छान तयारी सुरू करा. आम्ही पण ॲक्च्युली तयारी सुरू सुरू केली आहे. आता उद्यापासून आमची खूप धावपळ सुरू होणार आहे. एका दिवसात सगळ्या गोष्टी करायच्यात मला, तर ती धावपळसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे शंभर टक्के. आणि हो, तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडत आहेत की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगत जा. कोणी मला कमेंट करत नाहीत, दोन तीनच कमेंट असतात, पण प्लीज माझ्या व्हिडिओला कमेंट करत जा, म्हणजे मला मोटिवेशन मिळेल की मी अजून छान करावं ह्यासाठी. आणि काही चुकत देखील असेल तर प्लीज हक्काने सांगा की गार्गी हे चुकतंय, हे जरा इम्प्रूव्ह कर. नक्की मी नक्की करेल हे सगळं. ओके, चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. मी बडबड करत राहील आणि मी थांबणारच नाही. मला आता खूप असे विषय आहेत, खूप गोष्टी आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करायच्यात आणि मी खूप एक्सायटेड झाली आता, कारण आता लवकरच मी ऑफिससुद्धा जॉईन जॉईन करते. हे हॅपीनेस तर खूप माझं माझं ड्रीम होतं पूर्ण की हे मी मोठं छान करावं आणि हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळणारच आहे. <laughs> तर चला मी हा व्हिडिओ इथे संपवते. मी संपवते बोलली आणि कंटिन्यू बडबड करत राहिली. तर असो, चला बाय बाय, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. मस्त मस्त बाय.